3 महिन्यांच्या चिमुकल्या लिलीचं भवितव्य काय असेल कुणालाही सांगता येत नाही. इंग्लंडमधल्या क्रिस आणि मिशेल न्यूमन मेडिकल व्हिसा घेऊन मुंबईत आले. सरोगसीद्वारे त्यांनी या गोंडस मुलीला जन्म दिला आणि तिचं नाव ठेवलं लिली. मात्र आता या चिमुकलीला अनाथालयात ठेवण्याची तयारी सुरू झाली आहे, कारण इंग्लंडमध्ये सरोगसीच्या माध्यमातून अपत्यप्राप्ती बेकायदेशीर आहे. त्यामुळे या चिमुकलीला इंग्लंडचा पासपोर्ट मिळत नाही. प्रकरण आता परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांच्यापर्यंत पोहोचलंय आणि त्यांनी ब्रिटिश सरकारला ट्विट करून एक प्रश्न विचारलाय.
इंग्लंडमध्ये व्यावसायिक सरोगसीवर बंदी आहे. ब्रिटिश सरकार सरोगेट चिमुकलीला पासपोर्ट देणार की नाही? या सरोगेट मुलीच्या नशिबात अनाथालय आहे का?
सुषमा स्वराज एवढ्यावरच थांबल्या नाहीत, तर त्यांनी व्यावसायिक सरोगसीचं समर्थन करणाऱ्यांवरही टीकास्त्र सोडलंय.
व्यावसायिक सरोगसीचा अट्टाहास करणारे आता मार्ग सुचवतील का? या चिमुकलीला काही मदत मिळेल का?
क्रिस आणि मिशेल न्यूमन यांचा मेडिकल व्हिसा 7 ऑक्टोबरला संपतोय. त्यामुळं त्यापूर्वी त्यांना देश सोडावा लागेल आणि इंग्लंडमधल्या कायद्यानुसार चिमुकल्या लिलीला पासपोर्ट मिळणं कठीण झालंय. त्यामुळं क्रिस आणि मिशेल सध्या चिमुकल्या लिलीसाठी मुंबईत अनाथालयाचा शोध घेत आहेत. लिलीच्या नशिबात अनाथालय आहे की इंग्लंड, याचं उत्तर आता ब्रिटिश गृहमंत्रालयच देऊ शकतं. ब्रिटन हे प्रकरण सहानुभूतीपूर्वक हाताळणार की नियमाच्या कचाट्यात अडकवून आई बाप असताना लिलीला अनाथ करणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. नवनाथ बन, ABP MAJHA, Mumbai.